दहा ते पंधरा हजार आदिवासी शेतकरी कष्टकरी बांधवांचा मंत्रालयावर बिऱ्हाड मोर्चा धडकणार. नंदुरबारहून निघालेला सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा नंदुरबार ते मुंबई मंत्रालयावर पायी बिऱ्हाड मोर्चा धुळे, मालेगाव, नाशिक त्याचबरोबर संभाजीनगर इतर जिल्ह्यातून मार्गस्थ होत आहे. हा मोर्चा मुंबईवर मंत्रालयात धडकणार आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून दहा हजाराहून शेतकरी शेतमजूर या मोर्चात सहभागी झाले आहेत. नंदुरबार, साक्री, धुळे, मालेगाव, नाशिक, मुंबई असा हा चारशे बत्तीस किलोमीटरचा पायी प्रवास करत एकूण सतरा दिवसांनी म्हणजेच तेवीस डिसेंबरला हा मोर्चा मुंबईला धडकणार आहे. आज हा मोर्चा उमराणे येथे पोहोचला असता त्या ठिकाणी त्यांची राहण्याची, पाण्याची तसेच भोजनाची सोय उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशांत देवरे यांनी केली असून त्या ठिकाणी उमराणे गावातील ज्येष्ठ तरुण व प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांची पूर्णपणे दक्षता घेतली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात देवळा पोलीस स्टेशनचे ए पी I Deepak Patil यांच्या मार्गदर्शनातून पोलीस उपनिरीक्षक कैलाश गुजर, पोलीस श्रावण शिंदे, पोलीस नाईक सागर पाटील कचरे साहेब असा देवळा पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. हा मोर्चा तेवीस डिसेंबर रोजी मुंबईत पोहोचेल. जर सरकारने योग्य निर्णय न घेतला, मोर्चा अडवला, जेल भरो सत्याग्रह करण्यात येईल असा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिलाय. या मोर्चाला रामसिंग गावित, करणसिंग कोकणी, किशोर ढमाले, सुभाष काकुस्ते हे मार्गदर्शन करीत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींची शेती नष्ट करणाऱ्या गुंडपाळांवर अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करावेत. पेसा कायदा व वाहन हक्क कायदा यावर आक्रमण करणारा वन संरक्षण कायदा दुरुस्ती दोन हजार तेवीस त्वरित रद्द करावा. वीज कायदा, शेतीमालाला हमीभाव, कष्टकऱ्यांना अनुदान, रेशन अंमलबजावणी, मणिपूरमधील अत्याचारांना कठोर शिक्षा, बनावट आदिवासी हटवावेत, घुसखोरी थांबवावी आदी मागण्या या मोर्चेकऱ्यांच्या आहेत. दरम्यान राज्यातील अनेक भागात राज्यातील संपूर्ण यंत्रणा पूर्ण ताकदीने कामाला लावावी अशी मागणी त्यांनी एस नाईन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून केली आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
उपाध्यक्ष कॉम्रेड अशफाक कुरेशी.
आपला हा मोर्चा कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
हा मोर्चा नंदुरबारहून निघालेला आहे आणि मुंबई मंत्रालयावर हा तेवीस तारखेला धडकणार आहे. आम्ही चारशे
काय तुमच्या अशा काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुष्काळाचा निधी आम्हाला मिळालेला नाहीये. दोन हजार अठराचा जो दुष्काळाचा निधी आहे तो आतापर्यंत मिळालेला नाहीये आणि साक्री तालुका अजूनपर्यंत दुष्काळ जाहीर झालेला नाही, काही धुळे तालुका दुष्काळ झालेला नाहीये. जे जे तालुके राहिलेले दुष्काळ जाहीर करण्याचे ते तालुके तात्काळ दुष्काळ व्हावेत आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा, वीज बिलासह सरसकट शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी आणि वन हक्क कायदा दोन हजार पाचचा जो वन हक्क कायदा झाला आहे त्या कायद्याला आज पूर्ण सतरा वर्षे होत आलेली आहे, परंतु वन हक्क कायद्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही आहे. एकही आदिवासी कष्टकऱ्याला मालकी हक्काचा सातबारा मिळालेला नाही.
कितवा दिवस आहे?
की अ, आम्ही निवेदन घेऊन साक्री जातो तरी पण आम्हाला तहसील कलेक्ट तहसील बीडीओ आम्हाला जे मागणे ते देत नाही. आम्हाला सात बारा, आम्हाला लाईटची सोय, आम्हाला पाण्याची सोय, आम्हाला दवाखान्याची सोय, अशी सोय आमच्या मागण्या ते देत नाही. म्हणून आम्ही अ, नंदुरबार ते अ, धुळे असा आमचा पाया बिडार मोर्चा निघाले आहे. तर आम्हाला अ, आम्ही धुळे पण आलो तरी पण कलेक्टर आम्हाला सातबाराचा हे ते क- करत नाही. म्हणून आमचा मोर्चा अ, नंदुरबार ते मुंबईपर्यंत जाणार आणि आमच्या जे मागण्या ते आम्ही पुरं करू.
मुंबईपर्यंत.
आमचा कार्यकर्ते नागपूरला गेले आहेत, ते आता येत आहे, धुळेहून आता निघाले, ते येतील. मग इथं आमची सभा होईल. सभा हो- होल्यावर आम्ही मग आमचा निर्णय काय आहे मग आम्ही पुढे जाऊ.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.